नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं शर्यत क्रांती या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, सर्जाच्या नवीन गोठ्यावरती आणि अभिजित भैया पवार यांची आपण अ, मुलाखत घेणार आहोत सर्जाच्या व्यवहाराविषयी आणि त्याचं नियोजन वगैरे कसं असणार आहे जे त्याच्याबद्दल आपण सर्व काही त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी पहिल्यांदा तुम्हाला सर्जाचा नवीन गोठा कसा आहे हे दाखवतो. सर्जाचा नवीन गोठा रस्त्याच्या लगतच आहे. तुम्ही बघू शकता सर्जाचे फॅन्स वगैरे ऑलरेडी इथं गोट्यावरती येऊन सर्जाला बघायचा कार्यक्रम चालू आहे. हे भैया पवार यांचे वडील म्हणजे सर्जाचे ज्येष्ठ मालक आणि हे आहेत आपल्या बरोबर भैया पवार, ज्यांनी सर्जाची काल विक्रमी खरेदी केलेली आहे. हे काक नाव काय आपलं? बर. मित्रांनो, भैया साहेबांचं पूर्ण कुटुंबच आता आपल्याला इथं अवेलेबल आहे. तुम्हाला सर्जा दाखवतो. सर्जा गोट्यावरती आलाय, त्याच्यानंतर अ, गोठ्यात थोडेफार बदल पण करायचे चाललेत. इथं सीसीटीव्ही बसवायचं काम चालू आहे, साईडने गेट वगैरे बसवायची कामं चालू आहेत. मित्रांनो, आता आपण आहोत नऊ सर्कल, तालुका फलटण येथे. काल जी सर्जाची विक्रमी खरेदी झालेली आहे, तर सर्जाच्या नवीन गोठ्यावरती नवीन मालकांकडून आपण अ, खरेदी, सर्जाचं नियोजन आणि बा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्वांबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सगळ्यात पहिल्यांदा आपला परिचय सांगा.
मी शेतकरी कुटुंबातला आहे, सर्वसामान्यांतला आहे.
हा.
माझं नाव अभिजित भैया पवार, हे माझे वडील आहेत, हा मुलगा आहे, हे आमच्या घरातले मेंबर आहेत सगळे, चुलते वगैरे.
बर. अ, आपला मेन बिझनेस काय, शेतीच की अजून काही दुसरं?
शेती आहे आणि दुकान आहे, प्लॉटिंगचं पण असतं खरेदी विक्रीचं.
हा. बर. बर, रिअल इस्टेट मध्ये पण आहे आपण.
हो, रेल्वे.
बर. आणि आता बैलगाडा क्षेत्र, ह्या क्षेत्रात कधीपासून आहे तुम्ही?
म्हणजे आमच्या वडिलांनाच नाद होता, जुना नाद आहे हा, खूप पिढ्यांचा नाद मानला तरी चालेल.
हा. बर बर बर.
अं, बंदीच्या काळापासून बैल माझ्याकडे होती.
बर, त्यावेळेस पासून आपल्याकडे बै- बैल होती.
हो हो, बंद.
कोणकोणती होती अगोदर?
अं, भरपूर होते. शंकर होता, मान्या होता, शिवा होता, बरीच होती.
बर. आणि आत्ता दावणीला सर्जाच्या व्यतिरिक्त अजून कोण आहेत?
आता बाजा आहे, राणा दख्खन आहे, विदर्भ केसरी झालाय तो, तो आता येईल खाली एक आठ दिवसात.
बर. आपल्या आपल्याच नियोजनात येतो ना तो?
आप ना आपलाच आहे बैल.
आपलाच आहे.
आपण ह्या वासरू घेतलं त्यांच्याकडे आपला एक ठेवला होता दोन महिने, जरा स्पीडला कमी पडला होता म्हणून तो येणार एक आठ दिवसात खाली परत.
बर. बर. बर, म्हणजे बैलगाडा क्षेत्राचा अनुभव दांडगा आहे आपल्याला.
हो, आहे आहे.
आता सर्जा जॉईन होतोय आपल्याकडे.
हा,
सर्जा इतर बैलांपेक्षा थोडासा वेगळा आहे.
हो, वेगळा आहे.
मग त्याच्यासाठी तुमची नियोजनाची पद्धत कशी असणार आहे?
ना आमची ह्याच- बाकीच्यांच्या सारखीच सर्जाची थोडी टाईट नियोजनची पद्धत ठेवावं लागेल आम्हाला, कारण हे जरा आमच्या हातावर आलेत, अजून सर्जा काय आमच्या हातावर नाही, पण तरी सुद्धा एका दिवसात ते इतकं इथं आमच्याशी झालाय की म्हणजे भरपूर, म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा तर लय.
बर. नाही. हा.
जास्त, म्हणजे निवांत राहणं खाणं हे त्याचं काय नाही, एकदम फ्रेश राहिलाय बैल.
बर, कसं वाटतंय सर्जा कालपासून तुमच्याकडे आलाय, तुम्ही आजपर्यंत त्याच्याबद्दल ऐकलं होतं की सर्जा थोडासा रागीट स्वभावाचा वगैरे आहे.
हो, नाही, हा माणसांनी समज केलाय बरं का. ज्यावेळेस आपण त्याच्या जवळ राहतो, उलट मी म्हणेन सर्जासारखा गरीब गायगत बैल नाही कुठला.
बर
जर त्याला असं म्हणजे जास्त काय झालं किंवा लय कालवा क्राऊड झाला तरच तो कालवा करतो, म्हणजे असा करतो, नाहीतर असा आमच्यातली बारकी पोरं काल आलाय तरी आमच्यातली बारकी पोरं सोडतात त्याला.
बर, म्हणजे एका दिवसात तुम्हाला अनुभव आलाय की थोडासा शांत स्वभाव आहे, फक्त मैदानावर गेल्यावरच तो रागीट.
<laughs> अनुभव आला, शांत स्वभाव आहे हा. मैदानावर गेल्यावर थोडस त्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागणार आहे.
बर
असा घरी तर एकदम म्हणजे आमच्या हे तर आहेत त्यांच्या सुद्धा फार बारकी पोरं लेडीज म्हणलं तर जातात त्यापाशी, काय अडचण.
बर बर बर.
एका दिवसात एवढं म्हणजे तो आमच्याशी अटॅच झालाय.
मित्रांनो, आपल्यासोबत भैया पवार यांचे वडील आहेत, म्हणजे सर्जा बैलाचे आता ज्येष्ठ मालक आपण म्हणू शकतो. दादा नमस्कार, आपलं नाव काय,
नमस्कार. पांडुरंग तुळशीराम पवार.
काय सांगचाल, सर्जा आपल्या दावणीला आलाय?
हा, आनंद झालाय ना.
बर, सर्जाविषयी तुम्ही अगोदर बरंच ऐकलं असेल, त्याच्या शर्यती बघितल्या असतील.
हो, ऐकलं होतं. हो हो पाहिलं होतं.
आता तो आपल्याकडे येणार आहे, आपल्या मुलाच्या नावानं पळणार आहे, काय आनंद कसा आहे?
हा हा हा. हो, आनंद, फार आनंद झालाय.
कारण सर्जा आता पंचम हिंद केसरी आहे आणि तो आपल्या दावणीला इथं दाखल झालेला आहे.
हा हा.
काल कालपासून तुम्ही काय अनुभव घेतला सर्जाचा, कसा वाटतोय सर्जा तुम्हाला?
तसा शांत आहे तो. उतरताना जरासं दंगा केला त्यानं, पण त्याला ते वरती दाव बांधलं होतं ना टांगल्यासारखं, त्याच्यामुळे त्यानं उड्या मारल्या नाही.
हा हा बर बर बर
ते म्हणलं डिल्या सोडा, डिल्या सोडा की आला जाग्यावर आला तो.
बर बर, आता नॉर्मलच आहे तुम्हाला, म्हणजे तुमचा अनुभव पण असा आहे की सर्जा थोडासा शांत आहे, दावणीला तर शांतच आहे.
हो हो हो. हा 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 हा.
चालेल दादा. मित्रांनो, आपल्या बरोबर अभिजित भैया अभिजित भैया पवार यांचे चिरंजीव जयेश पवार आहेत. दादा नमस्कार, काय सांगशील, सर्जा आलाय?
नमस्कार. सर्जाला आनंद भरपूर आहे.
हा
म्हणजे सर्जा मग त्याचा पळ बघून तर मग सगळे चाहते ते त्यामुळे.
हा
आणि मग त्याची एक एक फोटो घ्यायला लोक त्रास अक्षरशः. मग तो बैल आपल्या गोट्या त्याचा आपल्याला भरपूर अभिमान आहे.
आता काल गोट्यावर आलाय, कालपासून आजपर्यंत किती गर्दी झाली इथं?
हो. गर्दी मग पब्लिक मग थांबत नाहीच, कंटिन्यू एवढीच माणसं आहेत.
आता आजपर्यंत आपण फक्त मैदानात जाऊन सर्जाला बघत होतो, आता सर्जा तुमच्याच दावणीचा मेंबर झालेला आहे.
हो हो. नाही मग बैल शांत आहे एकदम. धुतला मी आता एकट्याने तरी मग बैल एक लात उचल नाही किंवा काय नाही, लय शांत आहे बैल, काहीच अडचण नाही. बाहेर फक्त तरी बैल जरा माणसं बैल की जरा नाही का वाय बोलत आहे बैल.
बर, आता ज्यावेळेस तुझ्या मित्रांना ही गोष्ट कळली की सर्जा तुमच्या मालकीचा झालाय, त्यावेळेस त्यांच्या रिएक्शन काय होत्या?
नाही म्हणले अचानकच हे केले, सांगितलं नाही काय नाही.
बर,
जरा चर्चा जरा युट्यूबला जास्त चालते त्यामुळे कोणाला सांगितलं नाही आपण, डायरेक्टच खरेदी केली आपण.
हा चालेल चालेल.
अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
विशाल सूर्यकांत पावशे.
आपलं आणि अभिजित भैयांचं नातं काय?
हे माझ्या मामाचा मुलगा आहे.
बर. आणि खास तुम्ही मला कळलं की मुंबईवरून इथं आलेला आहात फक्त सर्जा आलाय म्हणून भेटण्यासाठी.
हो. हो, कळायला म्हणून आलो खास.
बर, काय सांगचाल सर्जाची म्हणजे ब- भेट घेण्याची एवढी उत्सुकता का लागलेली तुम्हाला?
आता फेमस एवढा बैल आणि तालुक्यातली मोठी खरेदी झालेली आहे म्हणून बोललो बघायला यावं बोललो.
हा. बर. बर, कसा वाटला तुमचा अनुभव काय आहे सर्जाचा?
उत्कृष्ट एकदम बैल.
एकदम त्याच्या युट्यूबला तुम्ही व्हिडिओज वगैरे बघितले सर्जा कसा पळतो वगैरे काय?
एक नंबर. हो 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 हो.
आता आपल्याच भावाच्या नावानं पळणार आहे.
म्हणून जास्त आनंद झाला म्हणून आलो खास बघायला.
बर बर.
आणि मेन म्हणजे आता उद्या वाढदिवस आहे, ते पण बोलतो ना दुग्ध शर्करा योग तसं झालेलं, त्यामुळे उद्या वाढदिवस आहे, ते दोन्ही जोडून आलो बोललो, त्यासाठी खास आलो.
बर. अच्छा, भैयांचा उद्या वाढदिवस आहे काय? चालेल चालेल. चालेल चालेल. भैया साहेब, ऍडव्हान्स मध्येच वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आभारी आभारी.
दादा, आता सर्वात महत्वाचा प्रश्न की काल जी सर्जाची महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातील ही सर्वात मोठी विक्रमी खरेदी झाली, कसं काय व्यवहार झालाय हा पूर्ण?
आपला लिगली व्यवहार केला आम्ही सगळा पार्ट.
हा, म्हणजे स्टॅम्प पेपरवर अधिकृतरित्या सर्व काही घेऊन.
स्टॅम्प पेपरवर, रजिस्टर स्टॅम्प पेपरवर लिगली व्यवहार खोटा झाला.
ऍक्च्युअल अमाऊंट किती व्यवहाराचा?
एकसष्ट लाख रुपये.
एकसष्ट लाख रोख की कसं बँक स्वरूपात?
थोडे निम्मे रोख आहेत, निम्मे चेक आहेत.
बर बर बर. आणि हा व्यवहार करण्यामागचं अं, म्हणजे पुढाकार कोणी घेतला, कसा व्यवहार जुळून आला?
आमचे मित्र आहेत फलटणचे, कुणाल बंडलकर म्हणून, सचिन गुंजोटे म्हणून, त्यांनी घेतला.
हा. बर.
ते बरोबर म्हणजे मामाच म्हणतात मला ते, मग त्यांनी घेतला पुढाकार, मग आम्ही पण म्हणलं चला घेऊ जाऊ.
बर. बर, आता बैलगाडा क्षेत्रात बरेच नामवंत बैल आहेत, पण मग सर्जाच का हा प्रश्न आहे.
हा. पहिली गोष्ट सर्जा म्हणजे खिलार जातीचा बैल आहे आणि सर्जाचा पळ आवडतो मला, जो अख्खा तो पुढे फेकून देतो स्वतःला तो आवडतो.
हा. बर.
आणि सर्जाचं म्हणजे फॅन फॉलोअर्स तर इतके आहेत की त्याला माप नाही. आणि तालुक्यातला बैल तालुक्यात राहील, एक दोन चार उद्दिष्ट मागं ठेवून आम्ही सर्जाची चॉईस केली होती.
बर बर बर. आता तुम्ही सांगितले की तालुक्याचा बैल तालुक्यातच राहील हे उद्दिष्ट होतं, तसंच सर्जाचीच खरेदी ह्याच्या मागचं अजून दुसरं काही कारण आहे का?
नाही नाही, तसं काहीच कारण नाही.
तसं काही कारण नाहीये.
नाही का
बर, आता ब- तुम्हालाही माहिती आहे की बऱ्याच गोष्टी युट्यूबला सर्जाच्या विषयी चालू होत्या, त्या सगळ्या चर्चांना आता पूर्णविराम मिळालेला आहे, बैल आपल्या दावणीला आलेला आहे. आता याच्यानंतर सर्जाला मैदानात न्यायचं म्हणजे बऱ्याच गोष्टींचं नियोजन पाहावं लागणार आहे.
हो.
सगळ्यात पहिलं म्हणजे सर्जाच्या गाडीला ड्रायव्हर म्हणून कोण बसणार?
आता कसं झालंय, सर्जा आला आपल्याकडे रात्रीच, त्यामुळे अजून तर काय नाही.
हा.
मी एकटा निर्णय, अख्खी टीम जी आहे त्याच्या माग ते सगळे टीमला मी चर्चा केल्याशिवाय निर्णय मी एकटा घेत नाही.
हा. बर.
म्हणजे मला अधिकार आहेत घ्यायचे तरी सुद्धा मी घेत नाही, का तर सगळी पोरं आपल्या बरोबर असतात, सगळ्यांना विचारूनच ते काम केलं पाहिजे.
हा. बर.
म्हणजे ज्यावेळेस अजून तर काय त्याचा निर्णय नाही आमचा, ते नाही.
अजून निर्णय नाही झाला पण लवकर फायनल होऊ शकतो.
हो, फायनल होईल, फायनल.
अं, त्याच्यानंतर अं, सर्जासाठी आता तुम्हाला माहिती आहे की बाकीचे बैल मैदानात वेगळी आहेत आणि सर्जा थोडा वेगळा आहे, त्यामुळे सुट्टी मेकर सुद्धा चांगला लागणार
हो, आहेत ना आमची त्याची टीम पण आहे सुट्टी मेकर.
आहे ना?
हो आहे.
बर. आणि सर्जाला आता त्याच्या चाहत्यांना, चाहते भरपूर आहे, चाहत्यांना सर्जाला नेहमी टॉपच्याच पैऱ्यामध्ये पळताना बघायचंय.
शंभर टक्के शंभर टक्के.
आणि काय होतं की तुम्हाला सर्जा बैल द्या म्हणून भरपूर मागण्या येतील, पण त्या टॉपच्या बैलांकडून कमी असतील, तर त्यावेळेस टॉपच्या बैलांचं नियोजन कशा पद्धतीने लावणार?
नाही नाही, आम- आम्ही शक्यतो टॉपच्याच बैलांवर पळवणार, नाही तर सरळ आपलं पवनी घालायची दारात उभा, आपलं काय अडचण नाही.
हा बर, मग चाहत्यांना निराश करायचं नाही.
नाही, आपल्याला आपल्याला बी व्हायचं नाही चाहत्यांबरोबर, आपल्याला बी गुलालच पाहिजे.
बर बर बर. म्हणजे हे स्वतः मालक सुद्धा सर्जाचे फॅन आहेत की सर्जाला गुलालातच बघायचंय, त्यामुळे सर्जाला आणि चाहत्यांना आणि स्वतःला सुद्धा नाराज नाही होऊन द्यायचं.
हो बघा, नाही रे.
चालेल दादा. मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत श्री रोहित यादव सर. रोहित यादव हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना फलटण तालुका अध्यक्ष आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
अं, काय सांगचाल, फलटण मधल्या फलटणमध्येच हा सर्जाचा एवढा मोठा व्यवहार झालेला आहे, कशा पद्धतीने तो व्यवहार झालाय?
आता थोडीशी अ, आम्हाला बी सरप्राईजच आहे.
हा,
रात्री अचानक बॅनर पाहिल्यानंतर समजलं. त्यानंतर बाह्यांचे रात्री फोन आले की आपण सर्जाची खरेदी केली. त्यानंतर सकाळी फोन आले. आता एक संघटनेचं अ, अध्यक्ष या नात्याने व्यवहार कसा झाला की अ, हे पाहण्यासाठी त्यांनी बोलवलं होतं. तर व्यवहार अत्यंत पारदर्शक झालेला आहे. अ, जे काय आहे ते त्यांनी पूर्णपणे अ, त्या पद्धतीने नोटरी वगैरे व्यवहाराची करून घेतलेली आहे. आणि जो व्यवहार त्यांनी सांगितल्या पद्धतीने निम्मी रक्कम त्यांनी कॅशमध्ये आणि निम्मी रक्कम त्यांनी चेकद्वारे समोरच्या अ, पार्टीला दिलेली आहे.
म्हणजे ज्या पद्धतीने बैलगाडा संघटनेने नियम ठरवून दिले त्या पद्धतीने हे व्यवहार पूर्णपणे पार पडलेला आहे.
हा, शंभर टक्के व्यवहार पूर्ण झालेला आहे.
बर,
आणि एकच गोष्टीचं थोडंसं समाधानकारक एकच गोष्टी आहे की ज्या सर्जा बैलाने अ, रणजित सराचं किंवा पो- संपूर्ण फलटण तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं, तो बैल व्यवहार स्वरूपात फलटण तालुक्यातच राहिला. एक सर्व फलटण तालुक्यातील बैलगाडा मालक, चालक, शौकीन यांच्यासाठी एक समाधानकारक बातमी आहे.
नाही, अतिशय चांगलं बोलला तो तुम्ही, कारण अं, सर्जा फलटणचं नाव ना, ना कीर्तिवान करत होता आणि तो पुन्हाही फलटणमध्येच थांबलेला आहे.
हा, म- मनाला एक रणजित सराच्या पाठीमाग तर रणजित सरांनी फलटण तालुक्याचं नाव संपूर्ण देशात केलं, तोच बैल अ, फ- रणजित सरांच्या फलटण तालुक्यात राहिला, एक मनाला समाधानकारक वाटणारी गोष्ट आहे.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
भैया, आता सर्जा चाहत्यांना लवकरच कोणत्या मैदानात तुमच्या बॅनर खाली पळताना दिसणार आहे?
वडकी मैदानात पळणार आहे, उरळी देवाची.
उरुळी देवाची मैदानामध्ये उद्याच आहे ते नऊ नऊ तारखेला मैदान, तर त्या मैदानाला सर्जाचा पैरा वगैरे काय झालेला आहे?
हो द्या, हो झालेलं आहे टॉप.
टॉपचाच असणार आहे. बरं, आता अं, त्याच्यानंतर साधारण एक सर्जाचं एक रुटीन असतंय की सर्जा जास्त पळत नाही, त्याला जास्त दाट पळवला जात.
हा,
मी कशा पद्धतीने त्याला पळवणार?
आम्ही अ, म्हणजे सर्जाचे म्हणून नाही, आमच्या दावणीला
एक मिनिट, हिट झालं.
सर्जाला जास्त दाट पळवला जात नाही, तर अ, तुम्ही त्याला किती दिवसाच्या गॅपनं पळवणार?
आम- आमचं म्हणजे पहिल्यापासूनच रुटीन आहे. जी पहिली बी बैल होती, आम्ही बैलाच्या कलाने बैल पळवतो.
बर.
आम्ही आमच्या म्हणण्याने बैल नाही पळवत.
बर.
तो फ्रेश दिसला, तो उड्या मारत असला घरी की फ्रेश असेल तरच न्यायचा, नाहीतर मग नाही मैदानाला.
म्हणजे साधारण तुम्ही एक आ- सात आठ दिवसाचा गॅप सर्जाला शंभर टक्के देऊ शकता.
हा, पाच म्हणजे त्याला ज- समजा त्याला पाच दिवसाचा पाहिजे, पाच दिवसाचा एक अंदाज घेतो आम्ही, एक दोन चार मैदान पळून याला किती दिवसाचा गॅप पाहिजे, मग त्यानुसार आम्ही त्याला पळवणार.
हां. दादा, आता मगाशी तुम्ही सांगितलं की अ, सर्जाला आपण नेहमी टॉपच्याच पायऱ्यात पळताना बघणार, पण बऱ्याच वेळा कसं होतं, मैत्री संबंध जपावे लागतात त्यावेळेस सुद्धा.
नाही, कसं होतं आता मैत्री संबंध तर आहेतच, नाही हा भाग नाही, पण कमीत कमी सर्जाबरोबर पळणारा तर पाहिजे ना बैल.
हां. बरोबर आहे की.
आपण म्हणजे गोरगरिबाला सुद्धा बैल देऊ असं काय नाही आपलं की कोणाला द्यायचा, मग त्याचा बैल पण पळला पाहिजे.
हम्म. म्हणजे बैल सगळ्यांना मिळणार, फक्त अट एकच असणार की सर्जाच्या तोडीनं पळणार.
तुम्ही आता आमचा बाजा आहे ना आत्ता सध्याला, तर आमच्या बाजाला आम्ही पैसे देऊन आम्हाला पैरे होत नव्हते.
हां. हां.
तर आमच्या बाजाने जेव्हा सिद्ध केलं की मी फायनलला राहू शकतो, दोन तीन फायनल केल्यात त्यांनी, त्यावेळेस आम्हाला पैरे व्हायला लागले.
हां.
मग ज्याचा कोणाला मा गरीबाला सुद्धा माझा बैल द्यायचा असेल तर त्यांच्या बैलाने मला सिद्ध करून दाखवलं, पळतोय तर आम्ही शंभर टक्के देणार, काय विषय नाही.
देणारच. बर, म्हणजे सर्जाला दुसऱ्या कोणाबरोबर पायरा करायला सुद्धा तुमची हरकत अजिबात नसणार आहे.
नाही नाही नाही
चालेल, धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिला मुलाखतीसाठी. आणि चाहत्यांची जी इच्छा होती की ह्या प्रश्न चाहत्यांनी सांगितलेले की भैयांकडून जाणून घ्या की सर्जाचं नियोजन कसं चालणार आहे.
नाही, बरोबर. नाही, नियोजन आपलं सर्जाच्या मनावरच चालणार आहे ना, माझ्या मनावर मी मालक झालो म्हणून ना कोणाच्याच मनावर, त्याच्याच मनावर नियोजन चालणार आहे.
हां.
त्याला जर पाच दिवसांनी पळायचं असेल, फ्रेश असेल तरच बैल बाहेर येणार, नाही तर येणार नाही.
चालेल, धन्यवाद दादा.
बैल.